तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषीडॉक्टर या Sheti निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास करून आपण ऊस पिकावरती बनवत आहोत आणि खास करून आपण खोडवा ऊसाबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला पाठीमागच्या काही दिवसामध्ये मेसेज केले होते, फोन केले होते की आम्ही आता खोडवा धरलेला आहे ऊसाचा आणि 1-1.5 महिना झालेला आहे, वरची पानं पिवळी पडत आहेत. तर ही काय कारणं आहेत, म्हणजे कशामुळे पाने पिवळी पडतात आणि यासाठी आम्ही काय करायला हवं याची आम्हाला माहिती द्या. मित्रांनो, त्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओचा विषय आहे खोडवा ऊस पिवळा पडतोय, काय कारण आहेत आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी कोणते ठोस उपाय करायला हवे. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. जर तुमच्याकडे ऊस पीक असेल, व्हिडिओ पूर्ण पहा. प्रयत्न करेल व्हिडिओ छोटा बनवण्याचा. व्हिडिओच्या शेवटी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे अतिशय छोटी सूचना, आपल्याकडे खरबूज, हरभरा, कांदा, कलिंगड, ऊस, कोथिंबीर, सोयाबीन आणि गहू पिकाचं सध्या शेड्यूल आहे. हे शेड्यूल PDF स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवण्यात येतं खरेदी केल्यानंतर. याची वेगवेगळी किंमत आहे. मित्रांनो, याच्यामध्ये लागवड ते काढणी अतिशय डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. जे शेतकरी माझ्याकडून शेड्यूल घेतात त्यांना मी पर्सनली त्या ठिकाणी कन्सल्ट करतो. शेड्यूलच्या खरेदी करण्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथून तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून हे शेड्यूल खरेदी करू शकता. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखीन काही शंका असेल या शेड्यूल बद्दल तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करू शकता. शक्यतो मेसेज करा, कॉल करू नका, सर्वांचे कॉल उचलणे शक्य होत नाही. ऑफिस कामकाजाची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 इतकी आहे. सूचना समाप्त झालेली आहे. पटकन आता आपल्या मुख्य विषयावरती वळूया. खोडवा ऊस धरल्यानंतर सुरुवातीच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये ऊस पिवळा पडायला लागतो, याची काय कारण आहेत? कारण समजून घ्या. सगळ्यात मेन कारण म्हणजे मुळांची कमजोरी. बघा मित्रांनो, 90% शेतकरी आता बगला फोडत आहेत. <clears throat> तर ज्यावेळेस आपण ऊस तुटून जातो त्याच्यानंतर आपण बगला फोडत असतो. बगला फोडल्यामुळं 60 ते 70% त्या बेटाच्या, त्या ऊसाच्या मुळ्या तुटल्या जातात. मुळ्या तुटल्यामुळे काय होतं, खालून काही कालावधीसाठी पाणी आणि अन्नद्रव्याचं अपटेक कमी होतं, बंद पडत नाही. कारण बऱ्यापैकी काम त्या ठिकाणी मुळांचं बंद होतं, कारण नवीन मुळा येऊन पुन्हा अपटेक होण्यासाठी बराच कालावधी जातो आणि त्याच कालावधीमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या अन्नद्रव्याची पानांवरती कमतरता भासायला लागते. हा रोग नाही, ही अन्नद्रव्याची कमतरता आहे. परिणामी तुमचा अशा प्रकारे ऊस पिवळा पडायला चालू होतो. कुठल्या अन्नद्रव्यांची कमतरता? खास करून नत्र, मॅग्नेशियम आणि फेरस म्हणजे लोह त्याला आपण म्हणतो, आयर्न आपण त्याला म्हणतो. या तीन अन्नद्रव्याची खास करून तुम्हाला पानांवरती कमतरता दिसायला चालू होते. परिणामी तुमचा ऊस पिवळा पडतो. सगळ्यात महत्वाचं कारण आहे, काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे देखील ऊस पिवळा पडत असेल, काही ठिकाणी जमीन कडक असेल, मशागत चांगली झाली नसेल, काही ठिकाणी क्षारांचं प्रमाण जास्त असेल. पण मेन कारण 90% कारण आहे मुळं तुटल्यामुळं त्या ठिकाणी नवीन मुळांची ग्रोथ कमी होते, खालून अन्नद्रव्याचं पाण्याचं अपटेक कमी होतं, परिणामी अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होते. तर ह्याला कसं टॅकल करायचं, ह्याच्यावरती उपाय काय आहे पुढे सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे प्रमुख कारण आहेत खोडवा ऊस सुरुवातीच्या अवस्थेमध्ये 1 ते 1.5-2 महिन्यामध्ये पिवळा पडण्याची.
काय उपाय करायचे बघा. बगला फोडताना काळजी घ्यायची आहे. म्हणजे काय काळजी घ्यायची आहे, बगला जास्त चिटकून फोडायच्या नाहीत. आपल्याला निदान अर्धा ते पाऊण फुटाचा त्या ठिकाणी गॅप ठेवायचा आहे. तुमची जिथं ऊस आहे, कांडी आहे, तिथून बाहेर बगला फोडायच्या आहेत. काय काय शेतकरी कांडीला खेटून बगला फोडत असतात, पूर्ण कांडी त्यांची उघडी पडते. असं करू नका. बगला फोडताना काळजी घ्या. बगला फोडताना प्रॉपर अंतर आपल्याला मेंटेन ठेवायचं आहे, जास्त चिटकून बगला फोडायच्या नाहीत. पाणी व्यवस्थापन चांगलं करा. पाणी खूप साचू द्यायचं नाही आणि पाण्याचा ताण देखील आपल्याला त्या ठिकाणी पाडायचा नाही. आणि बगला फोडताना आता बरीच यंत्र अशी आलेली आहेत की बगला देखील फोडतात, खत देखील टाकतात, म्हणजे खत खाली पडतं त्या ठिकाणी पुन्हा मातीवर पडते. तर अचूक खतांचा आपल्याला डोस द्यायचा आहे. आता माती परीक्षणानुसार हा डोस बदलू शकतो, परंतु सरासरी ॲव्हरेज जर आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर बगला फोडताना किंवा फोडण्याच्या अगोदर तुम्हाला 1.5 गोणी युरिया, SSP 1 गोणी, म्युरेट ऑफ पोटॅश 1 गोणी आणि मॅग्नेशियम 25 किलो हा डोस 1 एकरचा आहे टाकून मग बगला फोडून घ्यायचे आहे किंवा यंत्रासोबतच तुम्ही दोन्ही कामं करू शकता. आणि लगेच पाठीमागून आपल्याला पाणी द्यायचं आहे. हा डोस अतिशय महत्वाचा आहे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये, कारण कसं असतं बघा, ज्यावेळेस ऊस तुटून जातो त्यावेळेस बऱ्यापैकी ताकद त्या जमिनीची निघून गेलेली असते. मग नवीन खतं त्याला लगेच त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे, कारण मुळांची ऑलरेडी सिस्टम तयार असते. त्याला काही मुळ्या येणार मग अन्नद्रव्य अपटेक होणार असं नसतं. ऑलरेडी सर्व सिस्टम तयार असते, कारण तो खोडवा असतो, म्हणून लगेच तुर्तास त्याला आपल्याला डोस देणं खूप गरजेचं आहे. तर उपायामध्ये पहिल्या काही गोष्टी या आहेत. स्क्रीनचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. Potash, single super phosphate, magnesium sulphate आणि युरिया आपल्याला तात्काळ त्या ठिकाणी ऊस तुटून गेल्यानंतर देणं खूप गरजेचं आहे. याच्यानंतर ज्यावेळेस तुम्ही खालून डोस दिला, पाणी दिलं, वापसा आल्यानंतर लगेच आपल्याला एक फवारणी देखील करायची आहे. परंतु फवारणी करताना निदान 2-3 चांगली पानं तुमच्या खोडव्याला येणं गरजेचं आहे. लगेच देऊ नका. निदान 30-35 दिवसाचं खोडवा पीक होऊ द्या त्या ठिकाणी. ऊस फुटून आल्यानंतर चांगली तुम्हाला फवारणी करायची आहे. फवारणीमध्ये magnesium sulphate 150 gram, ferrous sulphate 75 gram, urea 100 gram, sticker 7 ते 8 मिली आणि सांगितलेलं सर्व प्रमाण 15 लिटर पाण्याचं आहे. अतिशय सोपी फवारणी मी दिलेली आहे. चिलेटेड मधले महाग खतं दिलेले नाहीत. इथं तुम्ही चिलेटेड देखील घेऊ शकता. तुम्ही काय करू शकता, मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही सॉरी चिलेटेड मॅग्नेशियम 15 ग्रॅम घेऊ शकता, चिलेटेड फेरस 15 ग्रॅम घेऊ शकता, युरिया 100 ग्रॅम आणि थोडंसं स्टिकर टाकून 15 लिटर पाण्यामध्ये फवारणी करू शकता. ही फवारणी थोडी महाग जाते, परंतु अशा प्रकारे जर तुम्ही फवारणी घेतली तर स्वस्तात मस्त अतिशय उत्तम तुमची फवारणी होते. जेवढी काही अन्नद्रव्याची कमतरता आहे ती लगेच त्या ठिकाणी दूर होते. ठीक आहे, यांची सर्व नावं दिलेली आहेत. स्टिकर शक्यतो सेवरचं घ्या, पूर्वा कंपनीचं चांगलं आहे. मॅग्नेशियम सल्फेट चांगल्या कंपनीचं घ्या, युरिया आयर्न देखील तुम्हाला चांगल्या कंपनीचं घ्यायचं आहे. शक्यतो ब्रँडेड कंपनीची खतं घ्यायची सवय लावा. 2 पैसे जास्त जातात परंतु लगेच रिझल्ट त्या ठिकाणी येतो.
ओके, उपायामध्ये पुन्हा एकदा उजळणी करूया. बगला फोडताना काळजी घ्यायची आहे, चिटकून बगला फोडायचा नाही. पाणी व्यवस्थापन चांगलं करायचं आहे. ऊस तुटून गेल्यानंतर जितक्या लवकर होईल तितक्या लवकर हा डोस द्यायचा आहे. आणि ज्यावेळेस तुमचा ऊस फुटून येईल, 25-30 दिवसाचा चांगल्या प्रकारे ऊस झाल्यानंतर मग तुम्हाला ही फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, एवढ्या गोष्टी केल्यानंतर पिवळी नव्हे हिरवी गार तुमची पानं होणार आहे, तुम्हाला कुठलीही कमतरता त्या ठिकाणी भासणार नाही. इतकाच हा व्हिडिओ होता. माहिती व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला खोडव्याबद्दल काही शंका असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेड्यूल घ्या. शेड्यूल घेतल्यानंतर मी तुम्हाला पर्सनल त्या ठिकाणी गाईड करणार आहे, त्यामुळे शेड्यूल नक्की घ्या. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.